नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सुरज, माझ्या यूट्यूबवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे दीड दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी आणि माझ्यासोबत आहेत माझा भाव स्वप्नील मिरगल. आणि आता आम्ही नदीवर चाललो आहे. गणपती बाप्पाला आता आम्ही घेऊन चालणार आहे. दीड दिवसाचाच आहे. आमच्या वाडीत एक घर आहे, नवीन घर बांधलं आहे त्यांनी आणि त्यांचे त्यांचा गणपती दरवर्षी दीड दिवसाचाच असतो आणि त्याचं आम्ही आज विसर्जन करणार आहे. नदीला पाणी पण भरपूर आहे. बघूया कशी मजा करतो गणपतीच्या विसर्जनला. या व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
काय माहित
धन्यवाद. तरी मित्रांनो, आता आम्ही आपण चाललो आहे गणपती बाप्पाला विसर्जनासाठी. आणि हे बघा, हे आमचं गावचं देऊळ आहे, आई काळीश्री देवीचं जे देऊळ आहे. आणि हे सगळे मित्र जमलेले आहेत, वाडीतली पोरं जमलेली आहेत विसर्जनासाठी. बघा किती सुंदर मूर्ती आहे आणि या गणपतीचं आज विसर्जन आहे.
बाकी काय म्हणताय? ऐकलं ना, ते आज फरशी होती ना, काल नाईटला गेलो होतो. काल आमच्याकडे आरती आली तसंच मग नाईटला जाणार. हो हो बरं. त्या फुगड्या व्हिडिओ मध्ये करायचा, कुठे आमचा व्हिडिओ?
नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विसेंडुराची, दंडी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाद तुझ भवरा तुझ भवरी घुमरा, चंदनाची ओंटी कुमकुम तेश्वरा, धीरे जर मुकुट शोभ शोभळा, रुंजुन ते पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड. अशा तऱ्हेने गणपतीची शेवटची आरती झालेली आहे आणि थोड्या वेळाने गणपतीची चाहूल नदीकडे जा जाणार आहे. चौकास चौकास पाठीयात लावा. मोरया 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 ए मोरया मोरया ए मोरया मोरया यो मोरया मोरया, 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 यो मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 मोरया, यो मोरया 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 मोरया. दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन. यो मोरया मोरया, यो मोरया मोरया, यो मोरया मोरया, यो मोरया मोरया, यो मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. अजून दोन तीन गणपती येतील. गेल्या वर्षी आलेले दोन गणपती आलेले गेल्या वर्षी.
हो, गाडीने आले, फोर व्हीलरने.
होय.
आणि त्या गावातल्या लोकांनी त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि तू पण लक्ष दे आणि काय असेल सर्व विघ्न दूर कर, चांगले सुख भरभरीत आनंद दिवसवर दे, असं तुझ्या विनंती आहे. ठीक आहे. आणि सर्व विनंती आरतीवर करत आहे. बालगोपांना चांगल्या प्रकारे वर ठेव, चांगल्या सुख शांती दे.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विषेंडुराची, के माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान तामा ती. जय देव जय देव. दासा माता संकष्टी पावावे, निर्माणे रक्षावे सुरवर वंद.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा. बुद्धी दे मारुती शक्ती दे विठोबा भक्ती दे नारोड्या युक्ती दे श्री कृष्णा प्रेम दे सूर दे वटे सदे लक्ष्मी नारायण दे सरस्वती विद्या दे.
बोल बोल.
गणपती दुड्डी दे.
नाही नाही ते नाही.
ते नाही, दुसरं बोल.
डुलत डुलत गणपती बाप्पा आले झुलत, एटीत बसले हलवीत सोन, असं तसं जर त्यांच्या टोन, सुपा ओरे बोटे छान, आणि सारखे रोडे छान, एकटा डास कसा जाई नाचा तर पट्टाच नाही, दोन दोन हात माझे पुढे पोटो वाटर बोटे थोडे, तुरा पितांबर जरी चाटी चट्टी शेला अंड्यावरती, एकवीस मोदक करती फक्त मज्जा सयाचे मस्त.
एक नंबर मस्त. गणपती बाप्पा.
उचला आपण, चला चला. जाऊ नको रे. शुभम आहे ना, शुभम असतो ना, म्हणजे
मध्ये येतोय सूरज आमच्या, आम्हाला पुढे जाऊ दे,
आम्हाला पुढे जाऊ दे सूरज.
बापरे, काय पाणी आहे रे गणपती विसर्जनला. लय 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 लय, बापरे बापरे बापरे. आणि दीड दिवसाचा गणपती थोड्याच टायमिंगमध्ये विसर्जन होणार आहे. ही नदी आहे सप्तलिंगी, या नदीचं नाव आहे. कोडवली गावामधील एक मोठी नदी आहे सप्तलिंगी.
मोरया.
ए नाही जा. ए शुभम, इकडे सोडा आणि तिकडून परत तिकडे या. असं करा. ए इकडे नका जाऊ, ए इकडे नका जाऊ खाली. इथं पाणी भरा, तिथं मध्ये हे करा.
खूपच जास्त पाणी आहे आज.
पाणी आणि नाही नाही तिथेच सांगतो, नाही, इथे म्हणतात घेऊन जातो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा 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 मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
मोरया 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 मोरया
ये मोरया मोरया.
मोरया मोरया.
ये मोरया मोरया. क्षमा कर, क्षमा कर रे,
ये मोरया मोरया.
क्षमा कर, क्षमा कर, क्षमा कर.
मोरया मोरया ये मोरया मोरया ये मोरया मोरया.
मोरया मोरया. मोरया मोरया.
ये मोरया मोरया.
मोरया. पाट काढ.
ये मोरया मोरया.
पाट काढ, ऋषी माती घे.
चुका असेल क्षमा.
हे मोरया मोरया मनीष हा, माती घे.
मोरया मोरया मी वाचलो होतो.
हे मोरया मोरया. हे इकडे घे सूरज, पाणी भरा आणि इकडे बघा.
पाणी बघ इथे वाहून जाईल.
पाणी भरून जरा वरती घ्या, मी फोटो काढतो.
भरले का पाणी?
फुल फुल. मातीचा गणपती आहे का? मग काही नाही, काही नाही, काही नाही.
वरती जरासा घे, काय नवीन आहेस की
आरामात काढा, आरामात काढा, घ्या. हा, आरामात घ्या, आरामात घे.
पेवणारा कोण असेल त्याने मनीष, ए मनीष,
नाही नाही, जातील जातील, तिघं पण पोहतात.
पेवले येतात ना?
हो, तिघं पण पोहून, चौघं पण पोहणार. आरामात जा ऋषी, आरामात जा. हा जा, आरामात जा, आरामात जा, काय नाही.
हा जातो काय गेल्या ठामात तिथं निघालो.
पाणी जास्त आहे ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दीड दिवसाच्या गणपतीचं आ, विसर्जन झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की व्हिडिओला कमेंट करा आ, आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि कोकणी सूरज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम अ, माझ्या या व्हिडिओंवरती असंच राहू दे आणि असेच नवनवीन कोकणातले व्हिडिओ असे टाकतच राहीन जसं जमल तसं. धन्यवाद.